नमस्कार, मी दिया झाटे. Thane Jeevandeep वार्तामध्ये आपले स्वागत आहे. वळूया आजच्या बातमीपत्राकडे.
कोकण मराठी साहित्य परिषद शाखा कल्याण ग्रामीण आणि जीवनदीप महाविद्यालय गोवेली यांच्या माध्यमातून साहित्यिक आपल्या भेटीला या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आदिवासी कवी तुकाराम धांडे रानकवी यांना निमंत्रित करण्यात आले होते. शालेय अभ्यासक्रमात कवी तुकाराम धांडे यांच्या कविता समाविष्ट असल्याने संबंधित शालेय विद्यार्थी या कार्यक्रमात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जिल्हा परिषद शाळा गेरसे येथील विद्यार्थ्यांनी त्यांची रानवेडी ही कविता त्यांच्यासमोर सादर केली. तसेच कवी धांडे यांनी त्यांच्या कविता विद्यार्थ्यांसमोर सादर केल्या. माणसाने मायमाती या दोन्ही गोष्टींना कधी विसरू नये. तसेच कविता सभोवतालच्या निसर्गातून फुलून येते, वास्तवावर भाष्य करते, विचार करायला लावते, असेही त्यांनी यावेळी प्रतिपादन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री रवींद्र गोडविंदे सर उपस्थित होते. त्यांनी तुकाराम धांडे यांचे स्वागत केले. तसेच लेखक गिरीश कंठे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाखेचे कार्यवाह अनिल सुरोशी यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक नरेश टेंबे यांनी केले. आभार उपप्राचार्य हरेंद्र सोष्टे यांनी केले. कार्यक्रमाचे नियोजन प्राध्यापक प्रकाश रोहणे यांनी केले. प्रसंगी शाखेचे सदस्य, महाविद्यालयातील प्राध्यापक व विद्यार्थी उपस्थित होते.
बालली पोर डोंगराव बालली, त्याच्या नादी लागूनिया अख्ख्या रानात पांगली. रान गवताची फुलं तिच्या कानामधी डुल, अन चाईचा मोहर गळ्यामधी गलसर. अहो टणटणीत फुलली तिच्या नाकामधी फुलली, अन घुमरांडीची फुलं तिनं केसात मालली. पोर डोंगराव बालली, पोर डोंगराव बालली.
नमस्कार, मी प्रियंका थिके, Thane Jeevandeep वार्तामध्ये तुमचं स्वागत आहे. अ, सर, तुमचा जो हा रानकवितांचा जो प्रवास आहे हा कशा प्रकारे तुमचा सुरू झाला?
म्हणजे बघा, मी गावाकडे असताना ना आ, तमाशामध्ये काम करायचो आणि कॉलेजला असतानाच्या गोष्ट आहे, गावाला गेलो की तमाशात काम करायचो आणि कॉलेजला गेलो की नाटकात काम करायचो. मी कविता लिहिण्याऐवजी सादर करण्याची गोष्ट माझी मोठी, ती प्रसिद्ध आहे, महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. कविता सादर करावी tukaram dhande. आणि मग ते जे बोलत असायचं ना, त्याच्याच पुढं कविता झाल्या. कारण मी कविता म्हणून लिहिली नाही. आता सध्या ते लोक लिहायला सांगतो, तुम्हाला मला नाही लिहिता येत बाबा. मी कविता सादर करायचं अगोदर बोलायचो काहीतरी, ते ते फेमस व्हायचं आणि मग हीच कविता आहे असं व्हायचं आणि मग ते लिहून टाकायचं. हे मुक्त छंदामधल्या कविता येतात, सहज सुचलेले विचार आणि ते नंतर लिहून घ्यायचे असं.
आणि सर, तुमच्या कोणत्या कविता अशा प्रसिद्ध झाल्या?
खूप सगळ्या त्याच्यात त्यातल्या त्यात साहेब नावाची, तर ती ऐकून उद्धव ठाकरेंनी आमच्या गावाला पाण्याची सुविधा केली, तिथले तिथंच आदेश दिले. भूगोल ती कविता एका डब्लिश डिबोलो असं पा ख्रिश्चन पाद्री असं काय म्हणतात ते, धर्मगुरू, ख्रिश्चन धर्मगुरू, त्याने ऐकली, त्याने ते इंग्लिशमध्ये ट्रान्सलेशन करून, तो व्हॅटिकन सिटीला होता सोळा वर्ष, त्याचं ते तिकडच्या लोकांशी खूप संबंध, तर त्याने ती इंग्लिशमध्ये ट्रान्सलेशन करून ओबामाला पाठवली, ती तिथून प्रसिद्ध होऊन इतर भाषांमध्ये या गाजलेलं काय. आणि अभ्यासक्रमामध्ये दोन आहेत ते हे तर आहेत, कारण ना त्यांच्यामुळं दुसरं काही नाही, पण संपूर्ण महाराष्ट्राला मी माहीत झालो, त्यामुळं. आणि.
धन्यवाद सर, आम्हाला एवढा अमूल्य वेळ दिल्याबद्दल. आणि जीवनदीप वार्ता गोवेली.
आजचे हे बातमीपत्र येथेच संपत आहे. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. पाहत रहा ठाणे जीवनदीप वार्ता.